अंकुश बाबा, मी तुमचा मतदार बोलतोय. आज खऱ्या अर्थानं ऐरोली विधानसभेतील तुमच्या प्रत्येक मतदाराच्या डोळ्यात पाणी आहे. याचं कारण या भूमीला पहिल्यांदा कोणीतरी क्रांतिकारी लढवय्या मिळाला होता. बाबा, तुम्ही लढलात, तुम्ही सर्व ताकदीनिशी लढलात. तुमच्या प्रत्येक रॅलीमध्ये, सभेमध्ये हजारो लोक होती. असं असताना एवढ्या मोठ्या ताकदीनिशी तुम्ही झुंज दिलीत. तुमचा संघर्ष पाहून प्रत्येकाच्या हृदयामध्ये तुम्ही जागा निर्माण केलीत. या ऐरोलीमध्ये आमच्यासाठी लढणारा हक्काचा लढवया योद्धा मिळाला होता. आणि ज्या पद्धतीने तुम्ही लढलात ना, त्या पद्धतीने इथल्या सम्राटांना तुम्ही घामही फोडला होता. या अख्ख्या नवी मुंबईला माहिती होतं, तुम्ही ज्या पद्धतीने लढत होतात, प्रत्येकाच्या हृदयामध्ये तुम्ही जागा निर्माण केलीत आणि तुम्ही प्रत्येकाच्या हृदयातील आमदारही झालात. बाबा, आम्ही एक मतदार म्हणून पाहत होतो, एक सर्वसामान्याचं पोरगं येतं काय, लढतं काय, हजारोंच्या संख्येनं आलेल्या माणसांना आपलं करतं काय आणि शेवटपर्यंत यशस्वी झुंज देतं काय. बाबा, तुमच्या प्रचारासाठी निघालेल्या रॅलीला हजारोंच्या संख्येनं लोकं होती, हजारो लोकसभेला उपस्थित होती. अहो, उमेदवारी अर्ज भरायला देखील हजारोंच्या संख्येनं तरुणाई रस्त्यावर उतरली होती. एवढ्या मोठ्या ताकदीनं कुणीही प्रचार केला नव्हता, तो प्रचार तुम्ही केलात. प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचलात. गेले 15 दिवस तुम्ही 8-8 तास चालत होता, लोकांना भेटत होतात. सकाळी 4 तास, संध्याकाळी 4 तास चालून चालून घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम केलं तुम्ही. तुमच्या सहकारी पदाधिकारी मावळ्यांनी सुद्धा त्याच ताकदीनं लोकांपर्यंत पोहोचायचं काम केलं. सगळ्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये जागा निर्माण करण्याचं काम केलं. आज त्या सर्वांच्या डोळ्यात तुमच्यासाठी अश्रू आहेत. सर्वांना एकच प्रश्न पडलाय, एवढ्या ताकदीनं लढणाऱ्या नेत्याला एवढी कमी मतं कशी पडली? सर्वांना समजलंय, ज्या बूथवर आपली 50-100 लोक बसत होती त्या बूथवर 0 मतदान झालंय. घणसोली, कोपरखैरणे तुमचा बालेकिल्ला होता. अहो, जावळी तालुक्यातलंच तुमचं 25,000 मतदान होतं. असं असतानाही तुम्हाला 8,000 मतदान झालंय. जिथं सहकारी मावळेच 5 ते 10,000 होते तिथे फक्त 8,000 मतदान. हे सगळ्या महाराष्ट्राला कळलंय की मशीनच्या द्वारे तुमची मतं कुठे फिरवलेली आहेत.
तुमची अख्खीच्या अख्खी मतं इथल्या प्रस्थापित उमेदवाराकडे वळवली गेली आणि बाबा त्यांचा विजय हा जनमतामुळे नाही तर मशीनमुळे झालेला आहे. पण तुमचा विजय हा सर्वसामान्यांचा विजय आहे. आज ज्या पद्धतीनं तुम्ही लढलाय ना, त्यानं ऐरोली विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदारांच्या डोळ्यात पाणी आहे. तुम्हाला कट कारस्थान करून अडकवण्याचा काहींनी प्रयत्नही केला, पण तुम्ही हार मानली नाहीत. सहकारी कार्यकर्त्यांसाठी एक नेता म्हणून त्या ठिकाणी पोचलात, लढलात आणि जिंकलात. प्रत्येकाच्या हृदयामध्ये तुम्ही जागा निर्माण केलीत. आता आम्हाला खात्री आहे, यापुढेही तुम्ही शांत बसू शकत नाहीत. ज्या क्रांतिकारी मातीतून तुम्ही आला आहात ना, ती क्रांतिकारी माती, तुमचं क्रांतिकारी रक्त तुम्हाला कधीही शांत बसू देणार नाही. तुम्ही सातत्यानं आणि तितक्याच ताकदीनं पुन्हा उभारी घ्याल आणि बाबा तुम्ही नक्की नक्की एक दिवस आमदार व्हाल. त्यावेळी तुम्हाला कोणतंही मशीन, कोणतीही धनशक्ती अडवू शकणार नाही आणि लोकांच्या हृदयातून तर तुम्हाला काढू शकणार नाही. तुमच्या या संघर्षाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आपलाच एक मतदार.